नागपूर मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग रस्त्याच्या चुकीच्या पद्धतीने बांधण्यात आलेल्या रस्त्याच्या कडेला असलेल्या भिंतीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी पीक पेरणी व्हायच्या आधीपासूनच नांदगाव खंडेश्वर येथील तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना निवेदनाद्वारे भिंतीमुळे शेतीच्या वहिवाटीचा रस्ता बंद झाल्याने त्या रस्त्यांना मोकळे करण्याबाबत निवेदन सादर केले होते. मात्र पीक पेरणी केली तेव्हापासून शेतीत जायला रस्ताच नसल्याने मोठ्या प्रमाणात शेतमालाची नासाडी होत आहे. आता पीक जेमतेम काढणीचा हंगाम जवळच असल्याने आता तरी रस्ते मोकळे करावे असे निवेदन शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना पुन्हा नव्याने दिले आहे. जर रस्ते लवकरात लवकर मोकळे न झाल्यास एकूण बावीस शेतकरी आत्मदहन करणार असल्याचा इशारा यावेळी शेलू नटवा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी शेतकरी अमित भोयर, राजू चौधरी, महादेव शेंडे, महेंद्र धनवीज, प्रभाकर पासपुते, सविता दरणे, अरुण भोयर, प्रसन्न सव्वालाखे, दिगंबर चौधरी, महादेव गोंढाणे, मुक्ताई शिंदे, कैलास गोंढाणे, सुभाष भोयर, रामेश्वर डुबे आदी उपस्थित होते.
आमची या शिवारात समृद्धीच्या आजूबाजूने तीस ते पस्तीस शेतकऱ्याची जवळपास अं, जमीन आहे आणि समृद्धी महामार्गामुळे आमची जमीन जमिनीत व- रस्ता वहिवाटीसाठी रस्ता राहिला नाही, शिल्लक राहिला नाही. आम्हाला तिकडे जाता येता येत नाही. समृद्धी महामार्गानं आमचं सगळं अडून दिलं आहे आणि आम्हाला वहिवाट करण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्- कार्यालयात आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन द्यासाठी जवळपास दोन हजार वीसपासून येत आहोत. तरी आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी, अन्यथा आम्ही आंदोलनाच्या पवित्र भविष्यात पवि आंदोलनाच्या पवित्र्यात जाऊ अशी मी आपणाला सूचना सांगत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, Vidarbha News, Nandgaon Khandeshwar.